काय आजचा बेत काय आहे? आज संध्याकाळची धमाल काय असणार आहे?
संध्याकाळी माझ्याकडे अमीर हडकर यांचा कार्यक्रम असतो आणि सगळेजण येतात.
हां.
तर मग आज असं काहीतरी मी संध्याकाळचं नेहमी असं चटपटीत काहीतरी देते.
ओके.
तर मी आज बेत केलाय Vada Usal आणि पनीरची बिर्याणी. माझ्या हातचं खाऊ घालायचंय मला.
हं.
सो माझं असं होतं की मग मी उगाचच काहीतरी काढ, कशाला एवढे पैसे ते उसळीचे म्हणतात, मग कशाला वगैरे असं करून मी ती माझ्याकडे घेतलेली आहे.
हो. आणि सगळा हा मला वाटतं मसाला सगळा तयार होत आहे ना?
येस, हा आता उसळीचा मसाला अजून जरा थोडासा अजून परतायला पाहिजे.
वाह! वाह!
की हॉटेल पुढे काढणार नाही असातला भाग नाही, मी काढणार, पण आता नाही.
हो.
आता जरा थोडंसं थांबले. आता हा जस्ट मीर आता अमेरिकेहून आलाय, आता पुढचं त्याचं काय ठरतंय मला माहिती नाही.
हां.
ते आम्ही पेणला गेलो आणि तुला सांगू मी वेडी झाली तिकडे बघून.
हां.
म्हणजे तुला तर मूर्तीवरनं कळतच असेल की काय प्रकारच्या तिकडे काय लेवलच्या मूर्ती असतील.
हो.
ते षडयंत्र नाटक जे मी केलं होतं 89ला.
ओके. बरं.
हा 89 ला मी ते नाटक केलं होतं आणि त्याचं आम्हाला मालवणमध्ये त्याचं संमेलन भरलं होतं. म्हणजे मी फुबाईफूचे 8 सीझन होते, त्यातले 5 ट्रॉफी माझ्याकडे आहेत.
सही.
<laughs>
किती छान. वाह! ganpati bappa Mangalmurti.
morya Morya.
म्हणजे विविध कलाकारांच्या घरी गेल्यानंतर तिथे असलेली बाप्पाची सुंदर मूर्ती असेल किंवा मग केलेला सगळा देखावा असेल, या सगळ्याची मला उत्सुकता आहे. आणि त्यामुळेच बाप्पा व्लॉग्सच्या निमित्तानं या अनेक कलाकारांच्या घरी मी जाते. बाप्पाची मूर्ती असेल किंवा मग ते केलेलं डेकोरेशन, घरात कोण-कोण पाहुणे मंडळी आली किंवा किचनमध्ये काय लगबग सुरू आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला या निमित्तानं देते. पण आता मी आलेले आहे अभिनेत्री supriya pathare यांच्या घरी, जिथे बाप्पा विराजमान आहेत. किती सुंदर अशी देखणी मूर्ती आहे आणि अर्थात बाप्पाची मूर्ती म्हटल्यावर बाप्पाचे डोळे, इतके छान रेखीव डोळे असलेली ही मूर्ती आणि थाटात बसलेले बाप्पा जे आहेत ना ते या मूर्तीत मला दिसत आहेत. आणि इतका सुंदर देखावा, इको फ्रेंडली डेकोरेशन आणि त्याच्यामध्ये तिरुपती बालाजी यांची जी काही थीम असेल ती या फुलांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आणि आता तुम्ही म्हटलं असेल की मी म्हटली आहे supriya pathare यांच्या घरी आली आणि फक्त हीच उभी दिसतेय तुम्हाला, तर supriya pathare यांच्या घरी गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेक मंडळी, पाहुणे मंडळी येतात आणि खूप धमाल असते आणि ती धमाल संध्याकाळी होणार आहे. आणि त्याचसाठी, त्या सगळ्या पाहुण्यांसाठी त्या तयारी करतात. किचनमध्ये सुप्रियाताई आजची जी काही संध्याकाळची जी काही मैफल असेल किंवा त्या सगळ्या गोष्टीसाठी तयारी करतायत. हाय सुप्रिया ताई.
हाय, कशी आहेस?
मस्त मस्त. मला त्यांनी welcome केलं, पण नंतर त्या किचन मध्ये जे काही रुजू झाल्यात आणि सगळ्यात तयारी करतात.
<laughs>
ganpati bappa Mangalmurti.
Morya Morya.
हे जे काय आहे ना ते गणेशोत्सवात बघायला मिळतं.
Yes yes.
म्हणजे सगळ्या महिला मंडळी जे आहेत त्या किचन मध्ये काही ना काहीतरी आवडीचे पदार्थ बनवत असतात. काय आजचा बेत काय आहे, आज संध्याकाळची धमाल काय असणार आहे?
संध्याकाळी माझ्याकडे अमीर हडकर यांचा कार्यक्रम असतो आणि सगळेजण येतात.
हा.
तर ऍक्च्युली सगळ्यांकडे ganpati असतो किंवा गोडाधोडाचं असतं, नैवेद्य असतं.
हो.
तर माझा असा नेहमी मानस असतो की माझ्याकडे आल्यानंतर संध्याकाळी आता नको नको, आता हे खाल्लंय नको, आता आज नको, वरण भात असं असतं ना. तर मग आज असं काहीतरी मी संध्याकाळचं नेहमी असं चटपटीत काहीतरी देते.
ओके.
तर मी आज बेत केलाय Vada Usal आणि पनीरची बिर्याणी.
वा वा.
सो आता मी पनीरची बिर्याणी आणि वडे, बटाटे वडे हे मी ऑर्डर केलेत, कारण इम्पॉसिबल आहे एवढ्या लोकांना, कारण 400 वडे बनवायला शक्य नाहीये.
हा. हो. बरोबर. हो.
आणि पनीरची बिर्याणी पण म्हटलं उसळ मात्र मी माझ्या हाताचीच करणार, कारण मला ते म्हणजे ते आमचे काका देतात, ते चांगलंच देतात, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही.
हा.
पण ते असतं ना की माझ्या हातचं खाऊ घालायचंय मला.
हम्म.
सो माझं असं होतं की मग मी उगाचच काहीतरी काढ, कशाला एवढे पैसे ते उसळीचे म्हणतात, मग कशाला वगैरे असं करून मी ती माझ्याकडे घेतलेली आहे. आणि आता मी ती उसळीची, आता मी मेकअप केलाय, आता मी तयारी करणार, ही उसळ रेडी करणार आणि मग मी माझी तयारी करायला जाणार.
हो, हो. Yes yes yes.
<laughs>
ही सगळी लगबग बघताय तुम्ही, इथे सगळं भिजत घातलेलं आहे आणि सगळा हा मला वाटतं मसाला सगळा तयार होत आहे ना.
येस, हा आता उसळीचा मसाला अजून जरा थोडासा अजून परतायला पाहिजे आणि मग त्याच्यात आपण सफेद वाटाणा घालायचा.
वा वा. वा, म्हणजे हे तर चाखायलाच पाहिजे मला.
हा हा.
<laughs> म्हणजे मी जाण्याआधी हे चाखून मला चाखायचं आहे.
<laughs> प्लीज प्लीज, अगदीच अगदीच, म्हणजे आवडेलच तुला.
<laughs> कारण तुम्ही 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 बनवताय म्हटल्यावर.
हो,
पण ही जी काही कला आहे ती मुलामध्येही आली आणि त्यालाही हा हो, दोघांनाही त्याची आवड निर्माण झाली.
मुलीमध्ये पण, मुलीमध्ये पण आली. म्हणजे असं होतं ना की नॉर्मली कसं काही काहींच्या घरात असं असतं की आजारी पडल्यावर अरे देवा मलाच उठा आणि मलाच करा, असं काही नाही.
हा.
मला जर मी आजारी पडले तर मला सगळं बेडवर मिळतं, गरम गरम सूप, वेगवेगळ्या पद्धतीचे खाणं वगैरे.
हा.
त्यामुळे माझं असं चंगळ असते.
वा वा वा, मस्त.
<laughs> बरं, कामासाठी सुद्धा आमच्याकडे, माझ्याकडे स्वयंपाकाला किंवा कपडे भांडी लादी कशालाच बाई नाही.
सही आहे. काय म्हणतात?
हा, म्हणजे आज तागायत तरी नाही.
पण हो, म्हणजे इतकं नीटनेटकं घर आहे,
हा, तरी आता ganpati म्हणून तुला जरासं मेसी दिसेल, पण <laughs>
काहीच माहिती नाहीये. पण मी म्हटलं इतकं नीटनेटकं आहे, मी म्हटलं हा ठीक आहे, घरात काम करणारी लोक असतील आणि त्यांनी व्यवस्थित ठेवलं असेल.
नाही, हाऊसमेड माझ्याकडे नाहीये, हाऊस हेल्पर माझ्याकडे नाहीये. कारण एकदा आपली वेळ, तुला माहितीये शूटिंगच्या वेळा इतक्या विचित्र असतात की मी सकाळी 6:45 घर सोडते आणि माझं सध्या साधी माणसं star pravahला चालू असल्यामुळे माझं शूट असतं मढला.
बरोबर. हम्म. बरोबर.
सो मला सकाळी 6:45 7ला घर सोडावंच लागतं. म्हणजे माझी बाई किती वाजता आली पाहिजे? 5 वाजता.
शक्य नाहीये.
ती येणं शक्य नाहीये.
<chuckles>
मग माझं असं होतं की 5 वाजता उठून माझ्यापुरती मी भाजी पोळी करणारच आहे. सो एवढीशी भाजी करायलाही तेवढाच वेळ लागतो आणि एवढी भाजी करायलाही तेवढाच वेळ लागतो.
तेवढाच.
मग माझं असं होतं की मी आता जातेच आहे तर मी करून जाते.
वा. म्हणजे जो डबा तुम्ही तुमचा तो करून निघता.
मग मी हो, माझा नाश्ता आणि जेवण हे शक्यतो मी 80% तरी 85% मी घेऊनच जाते. अगदीच 7ची शिफ्ट असेल आणि 5 वाजता वगैरे उठून जायचं असेल तर मग जान्हवी आदल्या दिवशी करून ठेवते आणि मला सांगते तुझा डबा बनवलाय, फक्त उद्या घेऊन जा.
हा.
सो माझं ते पण काम होऊन जातं.
वा वा वा. वडा उसळ म्हणजे त्याच्या उसळीचा हा सगळा थाट घातलेला आहे तुम्ही, पण तो तयार होऊ द्या.
<laughs> हा.
आणखीनही मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, कारण येस, कारण बाप्पाचं डेकोरेशनही मी दाखवलंय प्रेक्षकांना, तेही आवडले.
मी 5 मिनिटात बाहेर आले. सांगते तुला त्याची पण गंमत सांगते.
<laughs> सो तुम्ही माझी काही मदत लागली तर प्लीज सांगा.
<laughs> येस, आल्या.
हे तयार झालं आपण भेटू. येस येस.
येस, 5 मिनिटात आले.
आणि मला खूपच सुंदर सुगंध आला, त्यामुळे मी पुन्हा किचन मध्ये कुठवर आलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आले. मला वाटतं ऑलमोस्ट रेडी आहे ना सुप्रियाताई?
हो, एक उकळी आली की झालं.
वा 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 वा, बघा उसळ तयार झाली आहे. आहा, मज्जाच आहे आज. म्हणजे आजची संध्याकाळ धमाकेदार असणार आहे.
<laughs>
तुम्हाला सगळ्यात जास्त बनवायला काय आवडतं? म्हणजे की हे बनवलं की मला असं मूड झालं की फिश ना.
मासे
<laughs> आज बोलूच नाही आपण.
बोलूच नाही, पण ठीक आहे.
<laughs>
म्हणजे मला आवडतं.
हा
एकतर खूप व्हरायटी मिळते करायला.
हा हा
म्हणजे मी सपोज टू बी दोनच प्रकारचे मला मासे मिळाले. समजा एक बोंबील मिळाला आणि कोलंबी मिळाली, तर मग मी बोंबील फ्राय करणार. मग कोलंबी आणि बोंबीलचा आमच्याकडे एक खेंगाट नावाचा प्रकार आहे जो कोकणात बनतो, मग तो मिक्स करायचा.
हा हो हा.
मग प्रॉन्स तू फ्राय पण करू शकतेस, मग प्रॉन्सची तू करी पण करू शकते, असं सगळं.
जे आपल्याला आता करता येणार नाहीये, पण कधीतरी तो बेत कराल तुम्ही, तेव्हा आम्ही ठाण्यातच राहते, सो मला बोलवा तुम्ही.
<laughs> हा, अरे नक्की, मोस्ट welcome.
<laughs>
अगदीच अगदीच. म्हणजे माझ्याकडे अशा खूप माझ्या आपल्या इंडस्ट्रीतले काही जण आहेत, तर त्यांच्या बायका त्या त्यांच्या घरी नाही करत, पण त्यांना खायला खूप आवडतं.
हा,
मग त्यांचं मग ते फोन, ताई आज शुक्रवार आहे, आज काय आहे?
तर मग तुमच्या हातचं खातात.
<laughs> मग तिथे डबे जातात.
<laughs> ओके.
<laughs> तर मग ते जरा आवडीने खातात.
वाह! वाह!
तर मला असं वाटतं की मला एक तर बेसिकली ना खिलवायला खूप आवडतं, प्रचंड आवडतं मला.
हां. बनवून सगळ्यांना खायला.
असे तृप्त झालेले चेहरे बघितले की असं वाटतं की वा क्या बात आहे, चला.
हां. हां. वाह, वाह!
<laughs>
हां, पण ही पण एक कला आहे. म्हणजे तासनतास हे वेगळं एक मेडिटेशन आहे, की इथे तासनतास छान-छान पदार्थ बनवा आणि नंतर आलेल्या पाहुण्यांना खाऊ घालणं.
हो.
त्याच्यानंतर त्यांना ते आवडल्यानंतरच्या त्यांच्या प्रतिक्रिया ही कमालीच आहे. म्हणजे अनेक बायका त्या असं आवडीने करून खाऊ घालतात.
हा, म्हणजे ते खूपच म्हणजे.
पण मिहीरने त्या गोष्टीमध्ये जो काही व्यवसाय आणि हे सगळं सुरू केलं, त्याला फूड आणि ह्याची सगळ्याची आवड. त्यामुळे
हा, आता काय झालं, मध्ये मिहीर गेला अमेरिकेला. तर त्याचं असं झालं की आता तू चालू करणार आहेस का, ठेवणार आहेस का हे? तर माझं असं झालं की अरे कसं, म्हणजे ठाणा ते मढ एवढा प्रवास करून हे चालू ठेवणं अशक्य आहे.
हां.
कारण हॉटेल लाईन अशी आहे ना की तुम्हाला तिथे पर्सनली उभं राहणं खूप गरजेचं असतं.
वेळ देणं गरजेचं. हं.
म्हणजे तू म्हणशील की मी ओनर आहे आणि त्याचा मी एक मॅनेजर ठेवलाय आणि तो सगळं बघतोय ना, हे बघ केवढी झाली.
हां. हां, हां. मस्त.
तर ते तुम्हाला ना कंपल्सरी तुम्हाला लक्ष द्यायला हवं, म्हणजे स्वतःहून.
हां.
आणि ज्या वेळेला मी ठिपक्यांची रांगोळी करायची ना, त्यावेळेला काय झालं की ठाण्यात शूट होतं.
हो.
सो अगदीच वाटलं की माझं एक 7-8 वाजता शूटला पॅकअप झालंय, तर मी पटकन एक 10 मिनिटामध्ये मी हॉटेलमध्ये जायची.
हं. हं.
आता काय होतं, मढवरनं सुटायलाच जरी मी 5 वाजता निघाली ना, तरी मी घरी यायला 9 वाजतातच, कारण तो प्रवास एवढा आहे.
हां.
सो मी त्याला म्हटलं की म्हणजे करायला आवडलं असतं, पण म्हटलं नको, कारण तूही नाहीयेस, मी नाही.
मोठा आहे.
म्हटलं बाबा एकटा किती, म्हणजे माझा नवरा किती करणार ना करून.
बरोबर. हो.
आणि जान्हवीची तर लास्ट इयर होतं, त्यामुळे पॉसिबलच नव्हतं.
हं.
मी त्याला म्हटलं त्याच्यापेक्षा मग थांबूया.
हां.
आणि काही अनुभव पण आले, चांगले वाईट सगळ्याच गोष्टी.
हं. एक प्रयोगही करून बघतो आपण की काही करतो.
हा, सो आता असं झालं की पहिल्या अटेम्प्टमध्ये आता खूप लोक चं असं सुचतं की मग कशाला, मग तुम्ही रेडी नव्हतात तर कशाला करा. अरे पण केल्याशिवाय रिस्क घेतला, मराठी माणसाने रिस्क नाही घ्यायची तर कधी घ्यायची. तर माझं असं होतं की घेऊन तर बघूया, करूया तर काय.
ॲक्चुअली.
आणि खरंच चांगलं, म्हणजे महाराज एक खूप चांगल्या लेवलला गेलो होतं व्यवस्थित.
हो, हो.
पण काही गोष्टी घडल्या आणि ते नाही झालं. तर मला असं वाटतं की पहिल्या अटेम्प्टमध्ये मला हे तर कळलं की दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मला काही नाही करायचंय.
हां.
की आपल्याला कळतं ना की हे मला नाही करायचंय, ही माझ्याकडनं चूक झाली असेल, ही नको नको, आता ही पहिल्या वेळेला आपल्याला याचं ठेच लागली, सो सेकंड टाइम आपण करूया.
हो.
त्याच्यासाठी थोडेसे पैसे गेले, नाही असं नाही मी म्हणत की थोडा लॉस झाला माझा, पण माझं झालं की ओके.
हं, हं.
पण एक मात्र आहे की अन्न आहे, पण मी एकही रुपयाचं कर्ज कोणाचं ठेवलेलं नाही. म्हणजे जे काही कोणाचं घेतलं ते मी देऊन टाकलं.
ओके.
म्हणजे असं नको व्हायला की माझा लॉस झाला यार, मी आता कुठून देऊ पैसे. नाही, ते त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये.
हं.
त्यांनी आपल्याला पैसे दिले होते, कारण की म्हणजे रोहिणी हट्टंगडी आहे, स्मिता सरवदे आहे, तर त्यांनी माझ्या बिझनेससाठी एक गुडविश म्हणून मला पैसे दिले होते की माझा बिझनेस चालावा.
हं.
तो नाही चालला, मग मी त्यांना हे नाही सांगू शकत की माझं नाही चाललं यार, माझं हे झालंय, मी आता कुठून देणार. नाही, ते माझं कर्तव्य आहे की मी त्यांचे पैसे पेड केले.
हं.
कारण एक तर मैत्री पहिली येते मेन म्हणजे, आणि जी मला प्रचंड प्रिय आहे.
हं. हो.
म्हणजे मी होणार सूनचा ग्रुप आमचा इतका काय म्हणतात त्याला असा आहे ना आजही, म्हणजे कोणाला कोणी आजारी असलं, कोणी काय असलं तरी आम्ही त्या हॉस्पिटलला जाऊन बस, कोणाच्या घरामधलं काय झालं तरी त्याच्याकडे जात, इतकं आमचं म्हणजे हक्काने, मला आज खूप एकटं वाटतंय, तुम्ही या माझ्याकडे, कंटाळा आलाय मला.
हो. हो. हं.
सो एवढं आहे. तर माझं असं होतं की पैशामुळे त्या गोष्टी नको व्हायला.
हां.
सो नाही नाही असं नाही व्हायला पाहिजे. ओके, आपण नंतर कमवू, मेहनत आहे आणि ही करायचीच आहे आपल्याला.
पण तो एक त्या निमित्ताने एक प्रयोगही करता आलेला आहे तुम्हाला आणि सगळ्यांची साथ मिळाली, चांगली गोष्ट.
हां. आणि खूप मस्त, खूप मस्त. जेव्हा चालला तेव्हा म्हणजे आपलं असं होतं की जेव्हा आपल्याला चालत नाही तेव्हा आपण कोसतो त्याला. पण जेव्हा चालतो तेव्हा आपण हे सांगतो का की मला खूप पैसे मिळाले त्याच्यातनं, मला खूप चांगलं, असं बोलतो का आपण?
हां.
नाही बोलत.
नाही.
सो मला असं वाटतं की त्या पण गोष्टी एक अनुभव म्हणून घ्या आणि सोडून द्या.
राइट.
पुढचं आता मी हॉटेल पुढे काढणार नाही असातला भाग नाही, मी काढणार, पण आता नाही.
हो.
आता जरा थोडंसं थांबले. आता हा जस्ट मीर आता अमेरिकेहून आलाय, आता पुढचं त्याचं काय ठरतंय मला माहिती नाही, पुढे तो कुठे जाणार आहे, काय करणार आहे, पण तो असेल तर मी करणार.
हां. हो.
एकटं मला नाही आवडत. कारण मी सिरियलचं काम सोडणार नाही 101%.
हो. नाही, प्लीज सोडूही नका. <laughs> कारण तुम्हाला ऑन स्क्रीन बघणं म्हणजे आमच्यासाठी कायम ट्रीट असते.
<laughs> कारण की माझी ती आवड आहे आणि मला माझी आवडीचं काम करायला मला छान पैसे मिळतात.
सो हं.
मी त्याच्यातनं माझं घर सगळं करते. सो ही मोठी गोष्ट आहे ऍक्च्युली.
अगदी, अगदी.
त्यामुळे असं होतं की नाही, मी माझं काम नाही सोडणार.
<laughs> आणि इतक्या वर्षांपासून, इतक्या वर्षांचा अनुभव आणि ते काम करत असताना सातत्याने त्याची पोचपावतीही मिळाली, त्याचे सन्मानही मिळाले.
<laughs>
हॉलमध्ये आपण बघितलं तर विविध पुरस्कारांच्या ट्रॉफ्या आहेत, त्याबद्दलही मी <laughs> जाणून घेणार आहे. पण आता छान वडा उसळ तयार झाली आहे.
येस,
सो मला वाटतं तुम्ही येस, गणपतीकडे.
आता आपण जाऊया गणपतीकडे. <laughs> जास्त ब्राईट छान.
<laughs> आणि त्या सगळ्या किचन मधल्या लगबगीतून सुप्रियाताई आता फ्री झालेत. <laughs> आणि मला प्लीज सांगा, खूप मूर्ती इतकी थाटातले बाप्पा बघायला मिळत आहेत आणि इतकी छान डेकोरेशन, ही सजावट, मला सगळ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे सुप्रियाताई.
दरवर्षी आम्ही मूर्ती इथे गांधीनगरला कुंभार म्हणून आहेत त्यांच्याकडनं घेतो.
हां.
तर यावर्षी अमीर हडकर हास्य जत्रेचे जे आपले संगीत संयोजक आहेत, तर तो माझ्या मागे लागला, ताई तुम्ही एकदा तरी पेणला चला, तुम्ही एकदा तरी पेणला चला.
बरं. हं.
तर मी त्याला म्हटलं अरे हो, पेणला म्हणजे छानच असतात मूर्त्या, पण म्हटलं अरे ते जायचं कसं, आणायचं कसं, ते कसं करणार आपण, ते सगळं माझ्यावर सोडा तुम्ही, तुम्ही फक्त माझ्यावर चला. आणि असं करून मी, माझा नवरा, अमीर असे आम्ही पेणला गेलो.
बरं. हां.
आणि तुला सांगू, मी वेडी झाली तिकडे बघून. म्हणजे तुला तर मूर्तीवरनं कळतच असेल की काय प्रकारच्या तिकडे काय लेवलच्या मूर्त्या असतील.
हो, हो. वेगळ्याच.
आणि आम्ही गेलो तेव्हा जस्ट सुरुवात होती, त्यांचं सगळं चालू होतं.
हं.
सो मी एक मूर्ती मला ही आवडली. ही तिकडे जेव्हा आम्ही घेतली ती अनपेंट होती, ती आम्ही पेंट नव्हती हा केलेली.
ओके. हां. पेंट
आणि वेदांत म्हणून अमीर हडकरचा भाचा आहे, तर तो जे जे स्कूल ऑफ आर्टचा स्टुडंट आहे. तर तो म्हणाला की तुम्ही फक्त घ्या आणि वेदकडे ती मूर्ती द्या, सुपूर्त करा. मग असं करून आम्ही पेणला गेलो.
ओके.
मग आम्ही तिकडे खूप खरेदी केली. तिथे काय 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 वस्तू घेतल्या. येताना छान छान हिरव्या हिरव्यागार भाज्या घेतल्या. सगळं असं ते वन डे पिकनिक झाली आमची.
<laughs> ओके. हां.
आणि मग आम्ही आलो. मग आम्ही त्याला, मग तो वेद तिकडे एकदा गेला.
हां.
मग त्याने मग इकडची तिकडची असं करून मग अमीरची मूर्ती त्याने फायनल केली. मग त्याने माझी मूर्ती बघितली.
हां.
मग ती करून मग तो नंतर अमीर आणि माझा नवरा, माझी मुलगी असे जाऊन मूर्ती घेऊन आले.
ओके.
आणि मग ती त्याच्या घरी
हं.
कोळीवाड्याला, कुठला रे? वरळी कोळीवाड्याला, तिथे ती मूर्ती त्याच्या सुपूर्त केली.
ओके.
आणि मग त्याने सगळे सोपस्कार करून इतकी सुंदर मूर्ती आमच्यासाठी घडवली.
म्हणजे पेण ते ठाण्यापर्यंतचा हा बाप्पाचा प्रवास <chuckles> पाठारेंच्या घरांपर्यंत आलेले आहेत बाप्पा.
हा प्रवास आहे. हा
खूपच छान. पण आणि डेकोरेशन मला वाटतं सगळं इको फ्रेंडली आहे.
हा.
फुलांचं, पानांचं आणि त्याच्यात
मी माझ्याकडे डेकोरेशन हे तसंच असतं. कारण एक तर 1.5 दिवसाचा ganpati असतो.
हो.
हे बघ, बेसिकली माझं असं होतं की बाप्पासाठी पैसे खर्च करायचे आहेत किंवा कशासाठी करायचा हा मॅटर नसतो. माझं असं असं 1.5 दिवसाचा ganpati आहे. तर माझं फोकस काय असतं जास्तीत जास्त, म्हणजे मला असं सजावटीपेक्षा माझं फोकस असतं की माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणूस हा खाऊन पिऊन तृप्त होऊन गेला पाहिजे.
हं, हं. हो.
तो माझ्यासाठी बाप्पा आहे खरं सांगायचं तर.
हां, अगदी.
सो आम्ही कधीच ह्याच्या आधी असे, मी फक्त ganpati ची मूर्ती आणून ठेवायचो आणि 2 बुके ठेवायचो.
हं. बरं.
आणि हे माझ्या एक ओळखीचे आहेत, त्यांनी मला हे 2 हत्ती दिले होते.
हो.
हे काय म्हणतात त्याला, वर्षानुवर्ष माझ्याकडे आहेत, ते तिथेच असतात.
हां. पण ते असतं ना, एक वर्षानुवर्ष एक वस्तू असते जी प्रत्येक ganpati ला आपण असते तशातली.
ते हां, ती तिथेच असते. हां, ती तिथेच असते. सो ती एक तिथे असतात. बाकी मी काहीच करत नाही. कारण की जागाच एक तर उरत नाही.
हां.
आता संध्याकाळी तर आल्यानंतर म्हणजे हे सगळं खाली असतं, मग इथे सगळं भरलेलं असतं, असं हेच नाही मिळत. तर मिहीर म्हणाला, नाही नाही, या वर्षी मला करायचं काहीतरी. म्हटलं बघ, तू फक्त बोलतोस, करत काही नाहीस आणि सगळं आम्हाला करावं लागतं मग.
बरं.
आणि माझं मड ते शूटिंग असल्यामुळे म्हटलं मी तुम्हाला फिजिकली कुठेही अवेलेबल नसणार.
हं.
मग कसं करायचं कसं करायचं करून बाबा त्याने आणलं ते सगळं. आणि पंकज कुंभार म्हणून आमचा एक फॅमिली फ्रेंड आहे, तो रात्री आला. आणि काय होतं की केळीची पानं लावायची आहेत. टेक्निकली कुठे गोष्टी माहिती असतात की तो काहीतरी फोम आहे, त्याच्यावर जी केळीची पानं लावली आणि तो हेवी झाला, मग ते कळेच ना आम्हाला.
हां, कशी लावायची ती? हां.
मग केळीची पानं लागली. आता हा जो तुला पार्ट दिसतोय हा अख्खा आम्हाला फुलांनी कव्हर करायचा होता.
हं.
पण ती जी फुलं आणली आहेत, ती जी शेवंती, त्याच्यात एक बटन शेवंती असते आणि एक ही असते.
हां. हो.
सो आम्हाला एक्सपेक्टेड होते ती छोटीवाली बटन शेवंती की ज्याच्यात तू टाचणी टाकशील आणि तू लावशील.
हां. आणि ती लागते. हो.
ह्याच्यात टाचणी टाकल्यावर काय व्हायचं, ती तुटायची.
तुटतात ते. <laughs> तुटतात.
मग आता करायचं काय?
हो. हं.
मग आम्ही काय केलं, एक अशी तार असते, बारीक तार, तुला इथे मध्ये तारा दिसतील बघ, ती तार असते.
हां.
मग त्याचे आम्ही तारेचे असे युपिन तयार केले, युपिन.
ओके.
आणि त्याला मागे रबर गम लावून, काय लावलं ते आपण, फेवी बॉन्ड ते लावलं आणि मग ती तारासकट ती फेवी बॉन्ड तो असा आत टाकला, ते चिकटलं.
हां.
मग जसे जसे हे चिकटत गेले तसे तसे त्याच्या तारा काढल्या आणि पुढचे लावले, असा ते केलं.
हां.
मग मधला पोर्शन कसा लावणार, कारण फुलं कमी पडली. मग काय, मग मीर रात्री 1 का 1:30 वाजता खाली गेला आणि ते कुठून आणलं देवाला ठाऊक, कुठलं दुकान चालू होतं मला माहिती नाही.
<laughs> होतंय, होतं. हां. हां.
मग त्यांनी हा येल्लो कलर आणला आणि आम्ही तो मॅच केला.
पण ते असं कळतही नाही पटकन बघितल्यानंतर तो कुठेतरी फुलांचाही गालीचा आहे असं जाणवतंय आणि त्यामुळे ते इतकं छान सुंदर पद्धतीनं छान, मस्त, मस्त.
हा, तसंच वाटते हो. <laughs>
पण मला आणखीन एक घरात इथे सुप्रियाताईंकडे आल्यानंतर एक कोपरा दिसला आणि ते बघून मी त्या कोपऱ्याकडे बघतच राहिले. तो कोपरा म्हणजे हा. <laughs> जिथे असंख्य पुरस्कार आहेत, त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती.
<laughs>
प्रत्येक पुरस्कार स्पेशल असतो, पण याच्यातली पहिली ट्रॉफी जर मी विचारली सुप्रियाताई, ती कुठली असेल?
पहिली
पहिली ट्रॉफी.
अरे बापरे, ती आहे बघ 74वे अखिल भारतीय संमेलन, ते षडयंत्र नाटक जे मी केलं होतं 89 ला.
हा, ओके. बर.
हा, 89 ला मी ते नाटक केलं होतं आणि त्याचं आम्हाला मालवणमध्ये त्याचं संमेलन भरलं होतं आणि त्यावेळेला अवॉर्ड्स वगैरे आमच्यासाठी काही माहितीच नाही आम्हाला काय असतात.
ओके. बरोबर.
आम्हाला माझ्या नावाची ट्रॉफी आली आहे ना, कारण त्याच्यावर सुप्रिया मालगुंडकर असं लिहिलेलं आहे.
<laughs> तेच. हा.
सो तेव्हाची ट्रॉफी आहे ती. तर ती माझ्यासाठी खूप खास आहे.
राइट.
त्याचं खूप आहे. आंब्याचं कधी कधी हे पडतं ते पडतं, तरी पण माझ्या नवऱ्याला सांगून ते परत ते याने फेविबॉन्ड लावून घेते, कारण की ती माझी पहिली ट्रॉफी आहे.
चिटकवून पण हा, नाही.
<laughs> आणि ह्या फुबाई फूच्या आहेत.
किती छान. हा.
ह्या महाविजेती जोडी मी आणि भाऊ होतो ते, मग ही सर्वोत्कृष्ट जोडी मी आणि भाऊ होतो ते, आणि ह्या तीन म्हणजे मी फुबाई फूचे 8 सीझन होते, त्यातले 5 ट्रॉफ्या माझ्याकडे आहेत.
हो. सही.
<laughs>
किती छान. वा.
आणि हा सगळ्यात मोठा आचार्य अत्रे पुरस्कार मला त्यांनी पहिल्यांदा लेडीजला दिला होता.
हो. पहिल्यांदा महिला कलाकार.
पहिल्यांदा महिला कलाकार तो मला दिला होता.
वा, किती छान. आणि हे फॅन मेड.
हे मी रत्नागिरीला एका कार्यक्रमाला गेले होते, ते एका मुलीने केलं होतं आणि त्याच्यावरची तिने मला कविता पण करून दिली होती. ती आता मला कुठे मिळत नाही आहे, कुठे ठेवली आहे मी ती.
हा. बर.
अप्रतिम केली होती त्या मुलीने आणि इतकं छान. हे मोलकरीणबाईचं पोस्टर आहे आणि ते तिने अगदी म्हणजे साडी बिडी इतकं करेक्ट केलंय ना तिने, सुंदर केलंय.
हो.
त्याच्यावर मला वाटतं नाव आहे का रे बघ त्याचं, त्या मुलीचं नाव पण मला आहे का काही लिहिलेलं?
हुबेहूब साकारलेलं. हुबेहूब.
हुबेहूब म्हणजे किती बघ ना, आहे ना, श्रावणी पारकर.
हा.
त्यामुळे ऍक्च्युली मला तेव्हा तिला भेटता आलं नाही किंवा काय म्हणते समोर राहिलं, तर तुझ्या निमित्ताने तरी मी श्रावणीला thanks म्हणते. Thank you so much, love you. मस्त काढलंय.
So sweet. आणि या सुप्रियाताई. <laughs>
<laughs> हे 97.
किती छान.
<laughs> तेव्हा लग्नामध्ये ब्रायडल मेकअप बिकअप होता असेल, मला माहिती नाही.
हो, वा.
पण मी काही तेव्हा केलं नव्हतं कारण मला माहितीच नव्हतं. नाटकात काम करत होते, पण तेव्हा असं डोक्यात पण नाही आलं की आपण एखादा मेकअप पण ठेवावा.
हं.
सो माझ्याकडे एक लिपस्टिक आणि एक पावडरचा डब्बा होता.
हां.
मग ती लिपस्टिक लावली आणि तीच मी डोळ्याला शॅडो म्हणून लावली आहे.
हां.
आणि बघ ना, लायनर बिनर काहीही नाही.
काही नाहीये. किती छान. छान आठवणी सगळ्या दडल्या आहेत मला वाटतं या एका कोपऱ्यामध्ये.
आणि पावडर लावली. <laughs> हो.
किती छान. मला मिहीर सोबतही गप्पा मारायच्या आहेत, तर त्यालाही इन करावं आपण.
2 मिनिटं आल्या.
ये. आईचा सगळ्या गोष्टीतला उत्साह, जेवण-खावण बनवणं असेल, डेकोरेशन किंवा घरातल्या सगळ्या छोट्या-मोठ्या गोष्टींकडे लक्ष. तुझ्यात ते कुठल्या-कुठल्या गोष्टी प्रकर्षाने तुला जाणवतात? <chuckles>
जेवणाचं तर फॉर शुअर एकदम.
हां.
म्हणजे पहिलं तर मी तिला I guess 13 वर्ष आधी वगैरे बोललो असेल की शेफ लाईन मध्येच. तिने मला एकदा 10th नंतर विचारलं की कन्फर्म आहेस, हे काय करायचंय, काय ठरवलंय?
हां.
म्हटलं शेफच.
हं.
तेव्हापासून जेवणाचं तर तिच्याकडनं, बाकी साफसफाई असं मी बोलू नाही शकत, ती करते.
अमेरिकेत असताना करतात हा ही मुलं, अमेरिकेत बरोबर असतात.
<laughs> हो,
आणि इकडे आल्यावर इकडे टाक आणि तिकडे टाक.
तिकडे काय
मग माझं असं, तिकडे कसे करता रे तुम्ही? कारण त्यांना माहितीये तिकडे कोणी उचलणार नसणार.
हां, बरोबर.
इकडे कसं आहे आई मागे.
आईचं प्रेम आहे.
हा, पण तरी मी अजूनही दांडका घेऊन असतेच त्याच्यामुळे,
असतेच ना.
हो.
<laughs>
कारण माझ्याकडे मेड नाहीये, मी काय करणार, एकटे येऊन किती करणार. आणि मग बाबा आणि मग ह्यांच्यामध्ये वॉर चालू होता.
नाही. घर घर की कहाणी असं म्हणूयात त्या गोष्टीला.
<laughs>
पण आई इतक्या वर्षांचा अनुभव आणि हे सगळं आपण बघतोय, त्यामध्ये आईच्या कामाबद्दल काय वाटतं? ती जेव्हा विविध कॅरेक्टर साकारते, मालिका असेल, नाटक, चित्रपटांमध्ये तू बघत असशील, तर तुला काय वाटतं ते जेव्हा बघतोस किंवा तुला लोकं तुला काय काय फीडबॅक देत असतात?
लोक इंटरेस्टिंग तर खूप वाटतं. म्हणजे मी पर्सनली तेवढं सिरियल्स आणि म्हणजे तिला माहिती आहे की मी तेवढं बघत नाही, माझं त्याच्यामध्ये तेवढं कनेक्ट नाहीये, बट लोकांकडनं बाहेर जेव्हा ऐकायला मिळतं तेव्हा खूप खूप बरं वाटतं. म्हणजे खूप मनाला एकदम असं सॅटिस्फॅक्शन की तिला ते आवडतं, ती ते करते. आणि मेन की लोकांना ती गोष्ट जास्त आवडते. कुठलाही कॅरेक्टर असो, फू बाई फू पासनं कॉमेडी, मग सिरियस वगैरे जे पण आहे, लोकांचं एकदम बाहेर म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
हां. हं. तुझं वन ऑफ the favourite कोणतं आहे? आईचं काम तुला म्हणजे आई हे तू भारी केलेलं आहेस.
वन ऑफ फू बाई फू मधले स्किट्स तर एनी टाइम, येस.
एनी टाईम म्हणजे अजूनही आम्ही रील्सवर पण ते बघत असतो.
हो.
<chuckles> पण मला खूप छान वाटलं. ganpati bappa,
morya
morya
Mangalmurti.
Morya.
Morya.